मंडळी, नेदरलँड आणि अमेरिकेच्या माणसांनी एकत्र येऊन सुरू केलेल्या बिग ब्रदर या सुपरहिट गेम शोची कॉपी आणत हिंदीवाल्यांनी सलमानला घेऊन हिंदीत बिग बॉस शो सुरू केला. पिक्चर मिळत नसलेले पण लाईमलाईटमध्ये राहण्यासाठी नाही नाही त्या कुरापती काढून स्वतःला कायम चर्चेत ठेवणारे ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस, सोशल मीडियावर आबराट चाबराट कंटेंट करणारे वादग्रस्त इन्फ्लुएन्सर्स, गेला बाजार टीव्हीवर येण्यासाठी वाटेल ते करायला तयार असणारे वेगवेगळ्या क्षेत्रातले कथित सेलिब्रिटी असा सगळा गोतावळा जमून त्यांना एका खोलीत डांबायचं, त्यांच्यावर सलमान भाईला डाफरायला लावायचं, गेमच्या नावाखाली थोडा पानसटपणा, थोडी फालतूगिरी, थोडी रडारडी करायची आणि झालं बिग बॉस सुपरहिट. तरी या देशात बिग बॉस शोवर प्रेम करणारी मंडळी अफाट आहे आणि त्याचा साक्षात्कार झाल्यावर मराठीतही कलर्स नेटवर्कवाल्यांनी बिग बॉस शो सुरू केला. हिंदीपेक्षा जरा कमी पानसट आहे म्हणून लोकांनी marathi bigg boss बी सुपरहिट केलं आणि आता त्याचा पाचवा सीझन निर्मात्यांनी प्रेक्षकांच्या भेटीला आणलाय. दस्तूर खुद्द रितेश देशमुख बिग बॉसचा अँकर म्हणून अवतरला असून आता बिग बॉसची खरी चर्चा यंदा शो मध्ये एंट्री मिळालेल्या कलाकारांमुळे आहे. म्हणजे सिरियल किंवा फिल्ममध्ये काम करणारे ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस आहेतच, पण आपल्यात असलेल्या खतरनाक टॅलेंटमुळं सोशल मीडिया हादरून टाकलेले कलाकार मंडळी बी यंदा बिग बॉसमध्ये उतरलेले आहेत. त्यात आपल्या रांगड्या कोल्हापूरचा पण मवाळ मनाचा डीपी भाऊ, S Q R Q Z Q म्हणून महाराष्ट्रात फेमस झालेला गुलीगत धोका फेम suraj chavan, तसंच आपल्या भाषणानं भल्या भल्या नेत्यांच्या तोंडचं पाणी पळवणारा छोटा पुढारी घनश्याम दराडे, कीर्तनकार पुरुषोत्तम पाटील महाराज, कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर आणि खास आकर्षण म्हणून फॉरेनर मॉडेल इरिना रुडाकोवा अशा एक सो एक खतरनाक लोकांचा समावेश आहे. त्यात यंदा बिग बॉसच्या घरात नियम पण बरेच चेंज झाले, त्यामुळं यंदा मराठी बिग बॉसच्या घरात राडा होणार असं म्हटलं जात आहे. मागं खुद्द सलमानला ढोस टाकणारा साताराचा फाकड्या एकटा अभिजित बिचुकले बिग बॉसच्या घरात आला तेव्हा त्यानं केवढा धुडगूस घातला होता हे तुम्ही अजून विसरला नसालच. आता तर असे तीन वाघ बिग बॉसचं घर हादरावायला रेडी झाले आणि खास आकर्षण आहेच. आता यातले सगळ्यात जास्त चर्चेत असलेल्या कलाकारांची आपण थोडक्यात हिस्ट्री जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. तर मंडळी, यंदाच्या मराठी बिग बॉस मध्ये अभिनेत्री Varsha Usgaonkar, Yogita Chavan, Janhvi Killekar, hot and sizzling Irina Rudakova, Nikki Tamboli, Konkan hearted girl Ankita Walawalkar, नऊवारी घालून एम टी व्हीचा हसल शो गाजवणारी मराठमोळी रॅपस्टार आर्या जाधव, अभिनेता निखिल दामले, अरबाज पटेल, वैभव चव्हाण, कॉमेडी किंग पॅडी कांबळे, पहिला इंडियन आयडॉल ठरलेला अभिजित सावंत यांच्यासह आधी नावं घेतलेले धनंजय पवार, घनश्याम दरोडे, suraj chavan आणि कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील ही सगळी टीम आता धिंगाणा घालण्यासाठी सज्ज झाली आहे. आता यांच्यापैकी बाकीच्यांची बऱ्यापैकी हिस्ट्री तुम्हाला माहिती असेलच, पण त्यातल्या चार नावांमुळे यंदा बिग बॉसच्या घरी राडा होणार हे फिक्स आहे. आता ते कोण हे आपण एक एक करून जाणून घेऊ. पहिला आहे कोल्हापूरकरांच्या मनात बसलेला धनंजय पवार उर्फ डीपी भाऊ. मंडळी, घरात छोटी छोटी कांड करून आईचा आणि बायकोचा मार खात रील्स बनवणारा डीपी भाऊ पुढे जाऊन इतका फेमस होईल याची कोणी कल्पना बी केली नव्हती. पण डीपी भाऊंनी ती किमया करून दाखवली. ते सुद्धा त्यांच्या वडिलांनी अफाट कष्ट घेऊन उभं केलेलं भलं मोठं फर्निचरचं दुकान सांभाळत. बरं, डीपी भाऊंना बॅट बॉल म्हणजे क्रिकेटची बी भारी हाऊस. डीपी भाऊंच्या वडिलांनी इचलकरंजीत साठ हजार स्क्वेअर फुटाच्या परिसरात सोसायटी फर्निचर नावानं खूप मोठा व्यवसाय उभा केला आहे. सध्या धनंजय पवार त्यांच्या वडिलांचा तो व्यवसाय सांभाळत सोशल मीडियावर फॅमिली टाईप कॉमेडी व्हिडिओ बी बनवून टाकत असतात. त्या सोशल मीडियाच्या जीवावर एंटरटेनिंग रील्स बनवून त्यांनी त्यांच्या फर्निचरचा व्यवसाय बी वाढवला आहे. म्हणजे दुकानातले कामगार ग्राहकांसोबत कॉमेडी व्हिडिओ बनवायची त्यांची स्ट्रॅटजी बेकार हिट झाली आहे. त्यामुळे आजच्या घडीला त्यांचे लाखो कट्टर फॅन्स बनलेले आहेत. नुकतंच त्यांनी धाराशिवमध्ये चहाचा मोठा बिझनेस सुरू केला आहे असं कळत आहे. त्याचप्रमाणे खुद्द राज ठाकरेंनी त्यांना शाबासकी दिली आहे. मागं प्रसिद्ध कॉमेडी शो चला हवा येऊ द्यामध्ये एंट्री करून डीपी भाऊंनी राडा करून दिला होता. हे तर काहीच नाही, नुकत्याच पार पडलेल्या हातकणंगले लोकसभा निवडणुकीत डीपी भाऊ उभे राहणार म्हटल्यावर पब्लिक खुळं झालं होतं. त्यासाठी डीपी भाऊंनी शरद पवारांची भेट देखील घेतल्याच्या चर्चा होत्या. पण नंतर थोडक्यात तो प्लॅन फिसकटला. तर अशा पद्धतीनं अंगात नाना कळा असलेले डीपी भाऊ मराठी बिग बॉसच्या घरात आहेत म्हटल्यावर राडा तर होणारच ना. मग विषय हार्ड आहे ना भावा. पण दुसरा एक गुलीगत धोका फेम प्रसिद्ध रील स्टार आणि युट्यूबर suraj chavan. म्हणजे भारतात जेव्हा टिकटॉकची हवा झाली होती तेव्हा बोबडे बोल बोलणाऱ्या suraj चव्हाणनं महाराष्ट्रात उत्मात केला होता. म्हणजे त्याची गाणी म्हणण्याची स्टाईल, पिक्चरातले डायलॉग म्हणण्याची स्टाईल याची बरोबरी जगात कोणाशीच होऊ शकत नाही. भले निगेटिव्ह पब्लिसिटीनं का होईना, पण लोकांना गाल दुखेस्तवर हसवणाऱ्या भाबड्या सूरजनं तेव्हा मिलियनमध्ये फॉलोअर्स मिळून मार्केट खाल्लं होतं. त्यातल्या त्यात सबंध महाराष्ट्र ज्या डायलॉग्सनी बनलेल्या गाण्यावर नाचला ते कान तृप्त करणारे dialogues S K R Q Z Q बुक्की टेंगुल गुलीगत धोका, आहा हा, त्याचा तर नादच कुणी करायचं नाही. त्याचे डायलॉग खुद्द मार्लोन ब्रँडोने म्हटले तरी तो सूरज पुढं म्हणजे की झाडकी पत्ती असो. पण टिकटॉक बॅन झाल्यावर एका रात्रीत सुपरस्टार झालेल्या सूरजच्या पुढं मोठं संकट उभं राहिलं होतं. पण ह्या अस्सल मराठी मातीतल्या suraj चव्हाणनं अजिबात हार मानली नाही. पुढं इन्स्टाच्या रील्स आणि युट्यूबला प्लॅटफॉर्म बनवून भाऊ लढतच राहिला. कधी गाण्यात, कधी वेबसिरीजमध्ये, तर कधी कॉमेडी शो मध्ये तो संधी मिळेल तेव्हा झळकतच राहिला.
पण त्याचा इथपर्यंतचा प्रवास हा मुळीच सोपा नव्हता बरं का, कारण सूरज बारामतीमधील मोरगाव शेजारील मोडवे या गावचा. सूरजचा जन्म अतिशय गरीब आणि छोट्या कुटुंबात झाला. मात्र लहानपणीच त्याच्या डोक्यावरचं आई वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर मोठ्या बहिणीनं त्याचा सांभाळ केला, त्याला लहानाचं मोठं केलं. त्याचा स्वभाव भोळसट आहे, त्यामुळं तो त्याचं शिक्षणही नीट पूर्ण करू शकला नाही. त्याचं शिक्षण हे आठवीपर्यंतच झालं आहे. त्यानंतर त्याला मोलमजुरी करावी लागली. तो दररोज मजुरीसाठी जायचा. मात्र एक दिवस त्याच्या बहिणीच्या मुलानं त्याला टिकटॉक बद्दल सांगितलं आणि भावानं त्या संधीचं सोनं करून स्वतःची लाईफच बदलली. दरम्यानच्या काळात अनेकांनी त्याच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्याला गंडवलंही, पण तो पुन्हा उभा राहिला आणि आता तर थेट मराठी बिग बॉस गाजवायला सज्ज झालाय. सूरजनं शून्यातून विश्व निर्माण केलंय आणि आता तो नक्कीच मराठी बिग बॉसच्या घरातही टिकटॉक सारखा राडा घालणार हे नक्की आहे. त्यानंतर तिसरा गडे महाराष्ट्रातल्या नेत्यांना नगरी हिसका दाखवून त्यांची स्टेजवर बोलती बंद करणारा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. घनश्याम भाऊ बोलला की प्रश्नच संपला. मीडियापासून मंत्र्यांपर्यंत सगळ्यांना त्याची दखल घ्यावीच लागते. जे अजितदादा त्यांच्या भाषणात पंच मारून विरोधकांना नामोहरम करून सोडतात, खुद्द त्यांच्यासमोर बोलायचं डेअरिंग करून एकदा घनश्याम दरोडेंनी सगळ्यांना तोंडात बोटं घालायला लावली होती. मागच्या काही वेबसिरीज, गाणी यातून हा छोटा पुढारी जनतेसमोर येतच राहिला. पण त्याची लोकप्रियता पाहून किंवा त्यांना मानणारे लोक बघून एका भारावलेल्या कार्यकर्त्याला खुद्द घनश्याम दरोडे भाऊवर पिक्चर काढावा वाटला, हे केवढं मोठं यश आहे. दरम्यान आता बिग बॉसच्या घरात जाण्याआधी घनश्याम भाऊनं त्याच्या स्टाईलमध्ये उत्तर दिलंय. भाऊ म्हणाला, तिथं आपलीच एक हाती सत्ता येणार, त्यासाठी आपल्याला गुवाहाटीला जायची गरज भासणार नाही. मी तर राजकारण्यांसारखा नाही, मी आधी जनतेचा विचार करतो. आता ट्रेलर आहे असं म्हटल्यावर घनश्याम भाऊ तिथं जाऊन नेमकी कुणाकुणाची काय काय पोलखोल करणार हा चर्चेचा विषय. आता हे झाले आपल्या मराठी मातीतले तीन अस्सल वाघ, पण यांच्याबरोबर अजून एका स्पर्धकाच्या एंट्रीवर सगळ्यांच्या नजरा खिळून राहिल्या होत्या आणि ती म्हणजे परदेशी अप्सरा इरिना रुडाकोवा. आता ही कोण हे जाणून घ्यायची उत्सुकता तुम्हाला असणार हे मला माहिती आहे. हो सांगतो, नका लय शिरात आणू. तर ऐका, इरिना रुडाकोवा ही प्रसिद्ध मॉडेल आणि अभिनेत्री आहे. इरिना रुडाकोवा ही कोणत्या देशातून आहे याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही, पण कुणी म्हणतं ती रशियन आहे. इरिना सोशल मीडियावरून भारतीयांना माहिती झाली. ती आधी I P L मध्ये हैदराबाद संघासाठी चीअर लीडर म्हणून काम करायची. तिची रील फेमस झाली आणि तिला भारतात तुफान प्रसिद्धी मिळाली.
पुढं तिनं छोटी सरदारनी नावाच्या एका हिंदी टीव्ही मालिकेतही काम केलं. त्या मालिकेतून तिला वेगळी ओळख मिळाली आणि ती घराघरात लोकप्रिय झाली. शिवाय इरिना रुडाकोवा ही योग प्रशिक्षक देखील आहे. इरिनाचं इरा राय या नावानं सोशल मीडियावर अकाउंट असून तिचे दीड लाखांपेक्षा अधिक फॉलोअर्स आहेत. नुकतीच आता ती एका टक्सिडो नावाच्या मराठी रॅप सॉंगमध्ये झळकली होती. त्यानंतर ती मराठी इंडस्ट्रीतही बेकार लोकप्रिय झाली. आता bigg boss marathi पाचच्या रंगमंचावर एंट्री करत तिनं तिचा जलवा दाखवला आणि मराठी बोलण्याचा प्रयत्न करून प्रेक्षकांची मनं जिंकली. तिच्या एंट्रीमुळे आता बिग बॉसच्या घरातला राडा पाहणं सुसह्य होणार आहे अशी अनेकांची धारणा आहे. अनेक जण तर म्हणले बी, आम्ही फक्त इरिनासाठी बिग बॉस बघणार. तर आता या चार एंट्रीमुळे यंदा मराठी बिग बॉस शो मध्ये राडा होऊन शो सुपरहिट होणार असं बोललं जात आहे. बाकी तुमचं याबद्दल जे काय म्हणणं असेल बुवा तर ते तुम्ही कमेंट बॉक्सात फेकून आणू शकता. कसं कायदेशीर लोकशाही बाबा, कुणाला अडवून चालत नाही. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.